मेथी अंडा भुर्जी माझ्या रेसिपीचं नाव आहे, मेथी अंडा भुर्जी. आता मी रेसिपी मी ह्या ठिकाणी मेथी घेतलेली आहे. बघा, आता मेथीची सीझन आहे, त्याप्रमाणे मी आता बाजारात मेथी जुडी असते, गावठी पण मेथी मिळते, त्यामुळे ह्या दोन जुड्यात मी साफ करून ठेवले. मेथी साफ करायला थोडासा उशीरच लागतो, त्यामुळे मी आत्ताच आधीच साफ करून ठेवले. आणि आता ही कापून घेते, मी मेथी कापून घेते. अगदी छोटी छोटी आपण नेहमी भाजीला कापतो तसं त्या पद्धतीने कापून घ्यायची. आमच्या घरामध्ये नाश्त्याला वगैरे असं अंडा भुर्जीच मला खूप आवडते जास्त करून. तर मी हे लागतो ना, आता ही जी माती असते ना ती तळाशी निघून जाते.
असते आता.
आता ही धुवून घेतलेली आहे मेथी. मातीचे कण सगळे पाळ्यावर बसलेले असतात ना, ते निघून गेले. आता कितीतरी मातीचे कण याच्यातून निघाले. कापल्यानंतर धुवा किंवा धुण्याच्या आधी कापा असं चालेल, पण ते धुवून घ्या. आणि या ठिकाणी 2 कांदे कापलेले आहेत आणि फुलपातीमध्ये पण 2 कांदे आहेत, असे एकूण 4 कांदे. आता हे कापते मी. आता गॅस हे बघा, उलपात पण घेतले थोडे. एकूण मीडियम साईजचे 4 कांदे आले. एवढेच कांदे 2 कापलेले आहेत आणि हे 2 उलपातमध्ये कांदे मोठेच होते, त्यामुळे टोटल 4 कांदे घेतले मीडियम साईजचे, जास्त लहान नाही की मोठे नाही. ते आता मी हे कापून घेते.
हां, ह्या मेथ्या घेतले, हे मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 मिरच्या तिखट आहे, कारण मेथीला करवट पण असतं आणि त्यात अंड वसट असतो, त्यामुळे थोडंसं तिखटच पाहिजे.
निलेश, 2 दिवस अजित पवार मुंबईमध्ये होते आणि 2 दिवस मुंबईमध्ये काँग्रेस नेत्यांच्या भेटी देखील झाल्या आहेत.
आता ह्या मिरच्या कापून घेते.
त्यासोबतच खाते वाटपाचं देखील कुठेतरी निश्चित झाले असल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे
तेल आपल्याला लागेल तसंच घेते, 2 चमचे.
अनेक महत्त्वपूर्ण आपल्याला पाहायला मिळतात.
आता मला तर 2 चमचे लागतं म्हणून मी अंदाजेच टाकते.
यासोबतच धर्मराव बाबा
हे आपल्याला जेवढं नेहमी लागत असेल तेवढंच त्या पद्धतीने.
निवासस्थानी आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
आता मी हे कांदे घालते कापलेले, शिजवून घेते. कांदा होईपर्यंत मिरची ठेचून घेते. आता थोडंसं कापले मी, कारण कापून आता खलबत्त्यात जरा कुटून घेते, बारीक एकदम हे वाटण नाही वाटत, कुटून घ्यायची खलबत्त्यामध्ये.
अनेक ज्येष्ठ नेते जे आहेत ते
हे बघा, ह्या पद्धतीने असं कुटून घेतलेली आहे. ही कोथिंबीर आहे, थोडीशी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, पण धुवून घेतली, थोडी कापून घेतली. आता 4-5 लसूण घेतलेले आहे, ते पण कुटून घेत. कांदा शिजेपर्यंत हे लसूण कुटून झालेलं आहे. हा लसूण कुटून झालाय, 4-5 घेतलेले आहे. आता टॅमॅटो एक घेतलेला आहे, मोठी साईज आहे, ते मी कापून घेते.
कांदा कापून, हे टॅमॅटो कापून झालेला आहे. हा कांदाही भाजून झालेला आहे. असं छोटं बारीक करून टॅमॅटो, कांद्यानंतर टॅमॅटो त्या पद्धतीने ती मिरची हे लसूण घालते. ठेचलेला लसूण टाकलेला आहे. टॅमॅटो आणि लसूण. त्यानंतर मिरची ठेचलेली आहे ती घालते. आता कांदा शिजून झालेला आहे. 7 मिरच्या घेतल्या, तिखट मिरची आहे. तुम्ही फिक्या घेतल्या तर 8-9 घेऊ शकता. 4 अंडी घेतलेली आहेत. मेथी घेतले 1 जुडी. आता कांदा आणि टॅमॅटो मिरची चांगल्यापैकी परतून झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता. आता मेथी, ही जी मेथी कापलेली आहे ती मी आता याच्यामध्ये घालते. ठीक आहे. आता मेथी पण बघा चांगल्यापैकी एक जीव झाले. आता तर थोडीशी स्टीम देते, शिजू द्या थोडा वेळ, 5 मिनिटं. मेथीची भाजी पूर्ण तयार झालेली आहे बघा. आता मी यामध्ये अर्धा चमचा हळद घालते.
मीठ घाल आधी. मीठ घाल आधी.
मीठ घालते, चवीनुसार मीठ. आता ही 4 अंडी घेतलेली आहेत, ते ह्यामध्ये चांगली नाश्त्याला आम्ही शक्यतो कधी कधी बनवतो. आता गॅस फास्ट करते. मीठ पण घालून झालेलं आहे. थोडा वेळ असं ढवळत राहते. बघा अंडा भुर्जी, मेथी अंडा भुर्जी. कडू अजिबात लागत नाही. तुम्ही ह्याच्यावर भाजी झाल्यानंतर घालू शकतात, पण त्याचं वसटपणा असं काहीच वाटत नाही. मी नाही घालत लिंबू वगैरे, पण तुम्ही घालू शकतात तसं. बघा छान पैकी अंडा भुर्जी तयार आहे, बघू शकता तुम्ही. बघा छानपैकी.